नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आहे. मला वाटतं फार वर्षापूर्वी मी आलो तेव्हा सुद्धा सांगितलं होतं, तुम्ही ज्या वेळेला बिड्या वळता तंबाखू टाकून मास्क जर का लावला तर हे जे प्रमाण आहे ते 90%पेक्षा जास्त कमी होतं. त्यामुळे ते एक महत्त्वाची नोंद आहे, ती मला वाटतं यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. అంటే మీరు బీడీ చేసేటప్పుడు ఇప్పుడు తంబాకు వేస్తారు కదా, అప్పుడు మీరు మాస్క్ పెట్టుకోరు. కరోనాలో మనం పెట్టుకున్నామా లేదా? మళ్ళీ అట్లా మాస్క్ పెట్టుకున్నారు. మీరు కాపాచేటప్పుడు పెట్టుకునే గరజ్ లేదు, पण అది కూడా వాపరేస్తే సాదా మాస్క్ ఇట్లా तर 100% మీకు టీబీ आणि कॅन्सर ఇది కాదు. ఇది ఒకటి చెప్పాడు. तुमच्या जेवणामध्ये व्यवस्थित ठेवला, इवन तुमच्या मुलींसाठी, तुमच्या सुनेसाठी त्या गोष्टी जर का दिल्या तर त्यांना प्रेग्नन्सीमध्ये आणि त्यांच्या बाळासाठी चांगल्या गोष्टी मिळतील. एक शेंगा आणि गूळ. గూడు తెచ్చేది శేంగా ఇంట్లో ఉంటాయి, అవన్నీ చేసి దాన్ని లడ్డూలు తయారు చేస్తారు. ఇంకోటంటే అళివాచే లాడు అంటారు. అళివు అళివు అంటే ఒకటి దొరుకుతుంది, అళివు లాడు. ఈ దాంట్లో మీకు ఎంత ఆ తల్లికి రక్తం ఎక్కువ వాడేస్తుంది. ఆ आईचं रक्त जेवढं वाढतं तेवढं कुठल्याही गोळ्यांनी वाढत नाही. मी माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक पेशंटला जात असताना मी ह्या गोष्टी सांगतो. शेंगा, गुळ, पेंड खजूर खायचं. पेंड खजूर, खारीकले, ओला पेंड खजूर यांनी किती खायचे? मिनिमम रोज 3 खायचे, 3पेक्षा कमी नाही खायचे. आणि ते जर का खाल्लं तर तुम्हाला प्रोटीन्स मिळतील, तुम्हाला आयर्न मिळतील. आयर्न मिळालं की रक्तवाढ चांगली होती, प्रोटीन्स मिळालं की बाळाची वाढ चांगली होती. आणि त्या पेंड खजूरमध्ये फायबर असतं. फायबर असल्यामुळं पेशंटला संडास होण्यासाठी पुन्हा वेगळी औषधं घ्यावी लागणार नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहेत हे मी नाही सांगत, आपल्या आयुर्वेदामध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण इम्प्लिमेंट करणं हे तुमच्या हातात आहे. म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवणं हे माझ्याकडे आहे, पण शेवटी करणार कोण? तुम्ही लोक. हे तुमच्या हातात आहे. आता ह्याच्यानंतर मी एका महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष देतो तुमचं. आपण सगळीकडे आज विषय असा आहे की महाराष्ट्रात, पूर्ण भारतात पुरुषांची संख्या वाढत चालली आणि मुलींची संख्या कमी होत चालली. बरोबर आहे? याला दोषी कोण आहे? आपण सगळेच दोषी आहोत याला. त्यातल्या त्यात जे सासू लोक आहेत ना ते जास्त दोषी आहेत, कारण सगळ्यांना वाटत असतं की मला माझ्या सुनेला मुलगा व्हायला पाहिजे. का मुली चांगलं काम करत नाहीत का? तुम्ही काय आहात? तुम्ही सुद्धा मुलीच आहात ना. आणि तुम्ही जर का असा जर का मनात विचार ठेवला की माझ्या मुलाला मुलगाच व्हायला पाहिजे तर ते चुकीचं आहे. मुलगा असू दे, मुलगी असू दे, समान आहे. आणि असा जोपर्यंत तुमच्या मनात येत नाही तोपर्यंत हे विषमप्रवृत्ती जी झालेली आहे ती कधीच कमी होणार नाही. त्यामुळे आज एक कॅप्टन सेहगलच्या स्मृती दिनानिमित्त आपण एक प्रण करूया, मुलगा असू दे मुलगी असू दे, आम्हाला समान तेवढंच आहे, त्याच्यापेक्षा जास्त काही नाही. बाकी आडम साहेब या ठिकाणी आहेत. आडम मास्तर साहेब म्हणण्यापेक्षा मास्तरच त्यांना मला वाटतं योग्य होईल. आडम मास्तर आहेत.
मी त्यांना पहिल्यांदा काय म्हणालो की तुम्ही बोला, नंतर बोलतो, कारण का मी बोलल्यानंतर ते बोलल्यानंतर सगळा प्रभाव माझा निघून जातो असं आहे. पण तरीसुद्धा मी त्यांच्यासमोर एक सांगतो की तुम्ही ज्या भगिनी आहात, बिडी कामगार आहात, माझी आईसुद्धा मी MBBSला जात असेपर्यंत बिडी कामगार होती, ती बिड्या वळायची. माझी अक्का म्हणून जी होती त्यासुद्धा मागच्या 10 वर्षापर्यंत त्या बिडी काम करायच्या. त्यामुळे बिडी कामगारातलाच मी माणूस आहे, मी काही फार मोठ्या याच्यातनं आलेलो नाही आहे. तर तुमच्यासाठी कधीही ज्या वेळेला गरज असेल, मी माझ्यातर्फे अंकुर स्त्री आरोग्य म्हणून एक संस्था केलेली आहे आणि त्या संस्थेत आतापर्यंत 20-25 जणांचे ऑपरेशन मी मोफत केले. कधीही गरज वाटली तर अंकुर गुर्रम नर्सिंग होममध्ये स्त्री आरोग्याच्या मार्फत तुम्हाला याचा फायदा घ्या. आणि पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, स्त्री आणि पुरुष, मुलगा आणि मुलगीमध्ये भेदभाव करू नका. तुमच्या मुलीला सुद्धा तेवढंच शिक्षण द्या जेवढं तुम्ही मुलासाठी करताय. कारण मुलगी शिकली तर घर मोठं होतं, घर मोठं झालं की राज्य मोठं होतं, राज्य मोठं झालं की देश मोठा होतो. त्यामुळं आजपासून ठरवा, आपल्या मुलीला शाळेला जायलाच पाहिजे, ती शिकायलाच पाहिजे. मुलांना जेवढं तुम्ही खर्च करता त्याच्यापेक्षा जास्त मी म्हणतोय मुलीसाठी खर्च करा. मला या ठिकाणी बोलवलं.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.